चलो चले हम निकल पड़े गुरुदेव के नानिज धाम, जहाँ पे मिल जाएगा भक्तो सब सुख और आराम. श्री गुरुदेव मंडळी, मी शैलेश हिंगणजुडे आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो आहे. आपण पाहत आहात वसुंधरा पायी दिंडी 2024, जी निघाली आहे स्वस्वरूप संप्रदायाच्या पूर्व विदर्भ उपपीठ नागपूर येथून 13 सप्टेंबर 2024 रोजी. आज दिनांक 17 सप्टेंबर 2024 आणि आज आहे वसुंधरा पायदिंडीचा पाचवा दिवस आणि आपण पाहत आहात आजच्या दिवसाचे हे दुसरे सत्र. चला तर मग मंडळी, आपण पाहूया या वसुंधरा पायदिंडीचा पुढचा प्रवास. यात प्रवासी बनून रममान होऊया, जी सुरू होते आहे श्यामसुंदर मन्नालाल अग्रवाल धर्मशाळा, देवडी, जिल्हा वर्धा येथून.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता
मंडळी, अतिशय भक्तिमय वातावरणात प्रदूषणमुक्त भारत, सुजलाम सुफलाम भारत, प्लास्टिक मुक्त भारत होण्याकरिता समाजातील सर्वांनी सहकार्य करावे अशा जनजागृतीचे संदेश देत वसुंधरा पायदिंडी पोहोचलेली आहे ब्रिजजवळ दिदी रोड देवळी या ठिकाणी. मंडळी, सर्व यात्रिकी व भक्तगणांसाठी अल्पोपहाराची उत्तम सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. यासाठी ज्यांनी अन्नदान केले ते भाग्यशाली अन्नदाते आहेत लोमेश वारोडी वरठी.
वासी नाथ महंता तुची योगी राया.
खरंच अतिशय सुंदर सेवा. अन्नदान हे असे दान आहे ज्यात दाता व भोक्ता दोघेही संतुष्ट होतात. अन्नदाता हा प्राणदाता असतो. झालेल्या सेवेबद्दल अन्नदात्याचे मनःपूर्वक आभार.
वासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
मंडळी, आपल्या अवतीभोवती असलेल्या पर्यावरणात होत असलेले बदल, पर्यावरण जतन संदर्भात आपल्याकडून विकासाच्या नावाखाली कळत नकळत होणारी चूक आणि त्यामुळे निर्माण होणाऱ्या अनेक समस्या विचारात घेत आज आपल्याला आपल्या वसुंधरेला वाचवण्यासाठी एक पाऊल पुढे टाकण्याची गरज निर्माण झाली आहे. म्हणूनच परमपूज्य माऊलींनी एक अभिनव उपक्रम हाती घेतला आणि तो म्हणजे वसुंधरा पायी दिंडी. या उपक्रमाच्या माध्यमातून प्रत्येक नागरिक, प्रत्येक गाव यांना स्वच्छ व सुंदर पर्यावरणाप्रती सजग करून त्यांना कृतीप्रवण केले जाणार आहे.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
भाविको हो, या नेत्रदीपक दिंडीतील छोट्या छोट्या गोष्टीकडे आपण बघितले तर दिंडीतील नियोजन किती उत्कृष्ट आणि बारकाईने केले आहे हे आपल्याला दिसून येईल. मंडळी, मुक्कामाचे ठिकाण असो की दिंडीतील वैद्यकीय सेवा देणारे पथक असो, नवे नवे तर अल्पोपहारात काय दिले जाणार आहे ते यात्रिकेच्या दृष्टीने कितपत योग्य आहे याबाबत काटेकोर नियोजन परमपूज्य माऊलींनी आखून दिलेलं आहे. यातून परमपूज्य जगद्गुरु श्रींची दिंडीमधील भाविकांची काळजी व त्यांच्याबद्दलचा जिव्हाळा यांचे दर्शन घडते.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय.
भाविक हो, परमपूज्य माऊलीच्या कृपाआशीर्वादाने आणि प्रेरणेने समाजभिमुख उपक्रम राबविले जातात. या उपक्रमापैकी एक उपक्रम म्हणजे Jagadguru Narendracharyaji Maharaj Sansthan संचालित आद्य जगद्गुरू रामानंदाचार्य वेद पाठशाळा, श्री क्षेत्र नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी. हिंदू धर्मासमोर असलेलं संकट व आपल्या धर्माचे 16 संस्कार, विविध प्रकारच्या शांती, यज्ञ, नित्यकर्म ते करण्यासाठी पुरोहित वर्ग मिळणार नाही ही बाब ओळखून परमपूज्य जगद्गुरू श्रींनी 2010मध्ये वेद पाठशाळेची निर्मिती केली. यामार्फत सर्व विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देण्याची व्यवस्था करण्यात आली आणि म्हणता म्हणता दरवर्षी 400 ते 500 विद्यार्थी पुरोहित म्हणून तमाम समाजामध्ये जनजागरण करत आहेत. हिंदू धर्माची पताका, संस्कृती जतन करण्याचे काम करत आहेत.
योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत.
शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. मंडळी, सूर्यनारायण देवानी पश्चिमेकडे प्रस्थान केले आहे आणि सूर्यास्त झालेला आहे. वसुंधरा पायदिंडीचा आजच्या दुसऱ्या सत्रातील प्रवास येऊन थांबला आहे आपल्या नियोजित स्थळी, म्हणजेच RTDC Isapur, तालुका देवळी, जिल्हा वर्धा इथे. अतिशय उत्साहाने आणि जल्लोषाने भजन कीर्तन गात दिंडीचे स्वागत करण्यात आले. रस्त्यावरील सुरेख रांगोळ्या अतिशय मनमोहक दिसत होत्या. आपल्या परमपूज्य सद्गुरूच्या सिद्धपादुकांना ओवाळणी करण्याकरिता महिला वर्ग सज्ज झाला होता. रंगबेरंगी हार फुलांसह वेद मंत्रोच्चाराद्वारे सिद्धपादुकांचे स्वागत करण्यात आले. यानंतर Jagadguru Narendracharyaji Maharaj संस्थानाच्या वेदसंपन्न पुरोहिताद्वारे परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्धपादुकांचे षोडशोपचारे पूजन करून सांज आरती करण्यात आली. अतिशय भक्तिमय वातावरणात हे पूजन पार पडले. परमात्म स्वरूप सिद्धपादुकांचे पूजन करण्याचे सौभाग्य लाभले सौ ललिता बंडूजी नितनवरे या जोडप्याला. त्याचप्रमाणे सौ व श्री गणेश शंकर तन्नीरवार या यजमानांना सुद्धा या पूजनाचे सौभाग्य लाभले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
त्यानंतर सर्व यात्रिकी आणि भाविकांना आरोग्यवर्धक व रुचकर महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादासाठी ज्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे सौ ललिता बंडूजी नीतनवरे. त्याचप्रमाणे गोड पदार्थाचा सुद्धा महाप्रसादामध्ये समावेश करण्यात आला होता. ज्या अन्नदात्यांनी यासाठी अन्नदान केले त्यांचे नाव आहे श्री गणेश शंकर तन्नीरवार. भाविको, अन्नदात्यांची अतिशय सुंदर सेवा, दोघांचीही खूप खूप कौतुक.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
अशा प्रकारे अतिशय भक्तिमय वातावरणात सर्व भाविक या वसुंधरा पायदिंडीमध्ये सहभागी झाले होते. सर्वांचे मनापासून आभार. चला तर मग आपणही विश्रांती घेऊया आणि पुन्हा उद्या सकाळी या वसुंधरा पायदिंडीत नव्या जोशाने सहभागी होऊया. श्री गुरुदेव.